नमस्कार, मी भार्गवी. तिरंगा न्यूज मध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्याच काही ठळक घडामोडी.
उंदीरगाव गट आणि निमगाव खैरी गणात राजकीय हालचालींना वेग. विधानसभेच्या निकालाने नेते मंडळी संभ्रमावस्था तर मतदारांमध्ये औत्सुकता. श्रीरामपूर तालुक्यातील जिल्हा परिषदेचा उंदीरगाव गट हा सर्वात मोठा गट आहे. यामध्ये लहान मोठी अशी 19 गावे आहेत. या गावात पंचायत समितीचे निमगाव खैरी व उंदीरगाव असे दोन गण येतात. सध्या निमगाव खैरी गण हा उंदीरगाव गटातील सर्वात मोठा गण असल्याने यावेळी गटाची व गणाची नव्याने तोडफोड होऊन सदस्यांची संख्या देखील वाढणार आहे आणि नवीन भौगोलिक रचनेनुसार गावे, लोकसंख्या यावर गट व गणाची रचना बदलणार असल्याने इच्छुक उमेदवारांसह तालुक्याच्या नेते मंडळींमध्ये संभ्रमावस्था निर्माण झाली आहे. नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीच्या आकडेवारीवरून काँग्रेसचा बालेकिल्ला समजल्या जाणाऱ्या या गटात व गणात उमेदवार आणि नेते मंडळींना वैयक्तिक संपर्क वाढवा लागणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या मागील पंचवार्षिक निवडणुकीत उंदीरगाव गटात तिरंगी लढत झाली होती. काँग्रेस, राष्ट्रवादी मुरकुटे यांची लोकसेवा विकास आघाडी व कांबळे पठारे गट अशा तिरंगी लढतीत मतदारांना संघर्ष पाहायला मिळाला होता. ज्यावेळी विधानसभा निवडणुकीत झालेल्या युती आणि आघाड्यावरून होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका चौरंगी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. थोडक्यात सर्वच उत्सुक उमेदवारांना या ठिकाणी संधी मिळणार आहे. मागील निवडणुकीत काँग्रेसचे उमेदवार मंगल अशोक पवार यांनी विजय संपादन केला होता. त्यांनी आघाडीचे परिघा संजय काळे व राष्ट्रवादीच्या प्रतिभा जितेंद्र गोलवड यांचा पराभव केला होता. तसेच निमगाव खैरी गणातील काँग्रेसचे उमेदवार विजय शिंदे यांनी विजय मिळवला होता. त्यांनी आघाडीचे उमेदवार शंतनू फोपसे व अपक्ष उमेदवार शिवाजी शेजूळ, राष्ट्रवादीचे कैलास बोर्डे यांचा पराभव केला होता. यावेळी उंदीरगाव गण आघाडीनेच आपल्या ताब्यात ठेवला होता. या गणामध्ये आघाडीच्या वैशाली अशोक मोरे यांनी विजय संपादन केला. त्यांनी काँग्रेसच्या भीमाबाई रावण मोरे, राष्ट्रवादीच्या मदरसा खरात यांचा पराभव केला होता. नामदार राधाकृष्ण विखे पाटलांनी देखील या भागात लक्ष केंद्रित केले असल्याने ते भाजपची यंदा ताकद आजमावणार असल्याने दिसत आहे. परंतु ते स्वतंत्रपणे निवडणूक लढवणार की एखाद्या गटाबरोबर जाणार किंवा एखाद्या गटाला ताकद देणार हे पाहणे औत्सुकताचे ठरणार आहे. या निवडणुकीसाठी काँग्रेसचे ससाने, मुरकुटे, राष्ट्रवादी शरद पवार गट, शिवसेना उद्धव ठाकरे गटाची महाआघाडी, तर भाजप, शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी अजित पवार गट यांची विधानसभेप्रमाणे युती झाली तर या गटात मोठी ताकद निर्माण होईल. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते अविनाश आदिक यांची विधानसभेप्रमाणे युती होऊन निवडणूक लढण्याचे संकेत मिळत आहे. तर शिंदे गटाच्या शिवसेने भाऊसाहेब कांबळे, प्रकाश चित्ते यांचा गटही उमेदवार देऊ शकतो. मात्र अनेक इच्छुकात कोणाला संधी मिळणार? गटातील जास्त लोकसंख्येत मतदार असलेल्या गावातून स्थानिक उमेदवार देणार. तसेच निमगाव खैरी, गोंडेगाव, उंदीरगाव व इतर गावामध्ये मतदारसंख्या जास्त असल्याने या गावामधूनच प्रत्येक पक्ष उमेदवारीसाठी प्रयत्न करणार आहे. हा देखील विषय महत्वपूर्ण ठरणार आहे. या भागात विखे पाटील यांचा भाजप गट किती सक्रिय राहणार याबरोबर देखील बरीच गणिते जुळणार अथवा ढसणार आहेत. या गटात काँग्रेसकडून बाबा दिघे यांनी मागील दोन पंचवार्षिक मध्ये बांधकाम समितीचे अध्यक्ष असताना मोठी विकास कामे केली होती. त्याचप्रमाणे या भागातील प्रत्येक गावात सर्वसामान्यांच्या कायम सुखादुःखात राहून संपर्कात असल्याने दिघे यांनी जर या गावात निवडणूक लढवली तर त्यांना सोपी जाईल असे अनेक जाणकारांचे मत आहे. मात्र त्यांना कडवी झुंज देण्यासाठी तालुक्यातील बडे नेते पडद्या आडून अथवा समोरून एकत्र आल्यास त्यांना निवडणूक जड जाईल. निमगाव खैरी गणात मागील वेळी अपक्ष असूनही 3 नंबरची मते मिळवलेली शिवाजी शेजूळ यांनी यावेळी पक्षाकडून उमेदवारी केली तर होणारी लढत अधिक रंगतदार ठरणार आहे. तर गोंडेगावचे युवा नेते शंतनू फोपसे यांना अपक्षामुळे पराभव पत्करावा लागला होता. त्यामुळे ते देखील सावध भूमिका घेत उमेदवारी करण्याची शक्यता आहे.
या गटात तसेच दोन्ही गणात इच्छुकांची भाऊगर्दी असून इच्छुक उमेदवार आपापल्याकडे पक्षाचे तसेच गटाकडे उमेदवारीसाठी जोर लावणार आहेत. उंदीरगाव गटात निमगाव खैरी व उंदीरगाव असे दोन गण येतात. या दोन गणांना मिळून तोडफोडीने तीन गण केल्यास अनेकांना उमेदवारीची संधी मिळणार आहे. तसेच पाहिलं तर श्रीरामपूर तालुक्यातील जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये सध्या 4 गट व पंचायत समितीमध्ये 8 गण आहे. परंतु या निवडणुकीमध्ये जिल्हा परिषद 5 ते 6 गट व पंचायत समितीचे 9 ते 10 गण होणार असल्याने यामध्ये अनेक राजकीय मातब्बर नेत्यांचा गटाची व गणाची तोडफोड होणार असल्याने प्रत्येकाला नवीन उमेदवार शोधण्याची वेळ येणार आहे. त्यामुळे गटात व गणात निवडणुकीचा कल बदलण्याची शक्यता नाकारता येत नाही. असेच पुढे आपण मंथनमध्ये भेटूया तिरंगा न्यूजच्या माध्यमातून. तर पाहत राहा तिरंगा न्यूज 24 तास. तिरंगा न्यूजसाठी असलम बिन साद, श्रीरामपूर.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्याकरिता आपल्या तिरंगा न्यूज यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा व आपल्या परिसरातील विविध घडामोडी पाहण्याकरिता आजच संपर्क करा 9665448898.